तर बघा ही सोयाबीन काढायची आता मला, कारण एकटीच आले आज. काल दुपारून पोरं आलते आणि तर आज मला आता एकटी जावं, थोडं ऊन पडलं पण एकटीच आले, थके अर्धं काढलं आहे. म्हणजे काल कृष्ण कल्याणी आलतो ना काल दुपारून, तिघा जणांनी आम्ही तेवढे काढले. 5च्या पुढं आलतो तर 7 वाजता तर काढले काल, आणि तिथून अर्धं राहिले. तर आता एवढं काढायचं आहे, तर आता एकटीच आज काढायला. तर मग ते आल्याच्यानंतर परत काढू लागते आणि तोपर्यंत मी एकटीच काढते, जेवढं होईल तेवढं काढते, कारण आता पर्यायच नाही ना. तळ्यात वाटणी त्याच्यामुळे जास्त पाणी असते तर काढावंच लागेल. तर आता मी चालले पाण्यात, जेवढं होईल तेवढं काढते. तळ्यातली वाटणी होती ना तर चिखल होता लई, तर ते लई मोठं लेबर लावलं आहे, कारण तळ्यातलं झालं आज काढून. होय कृष्णा, झालं ना?
हम्म.
झालं आज. कृष्णा लय दमला होता त्याच्यामुळे माणसं लावले. तर हे बघा इकडं हो का, तर हे बघा इतकं लेबर आहेत, लगेच व्हायला पण सुरू आहे आणि काढायला पण चालू आहे इकडं. तर 18 लेबर आहेत बरं का. तर लईच कृष्णा दमला होता त्याच्यामुळं लावलं, कारण तळ्यात होती वाटणी आणि चिखल जास्त होता त्याच्यामुळे काढता पण येत नव्हतं. तर वरचं राहिले तर वरचं काढू आता, कारण अजून एक एकर राहिले तर त्यात काय पाणी नाही, पण ह्याच वाटणीत जास्त पाणी आहे त्याच्यामुळं इथं लावलं जरा लेबर आणि काढून घेतलं आहे, कारण लईच परेशानी होती, एक पाय रावायचा एक पाय काढायचा, कारण पाणीच वाहतंय ना आणि चिखल पण जास्त, गुडघ्या इतके पाय जातात, त्याच्यामुळे परेशानी निघायला लागली म्हणून घेतलं आहे काढून आता. पण अजून एक एकर राहिले पण ते चांगले, त्याच्यामुळे काही अडचण नाही. तर हे बघा कसं लेबर काढते काढते पण आपापल्या पाता वाहतंय पण लगेच स्पीडने काढते एकदम फास्ट. तरी बघा वाहायला पण चालू आहे, काढायचं झालंय. तर हे बघा किती चिखल आहे, चिखलात असं पाणी डोक्यातून गळतं, इतकं पाणी आहे वाटणे, कारण पर्यायच नाही आता वाहिल्याशिवाय. तर हे बघा इतके लेबर आहे, कारण तिकडे लावायला पण चालू आहे.
अगं आपल्यासारखेच पाय चालले त्यांचे.
मग पाय काय आता जाणार नाहीत का चिखलात, तितकेच जाते तर, कारण चिखलच तेवढा त्यात. तरी बघा ज्याचे ज्याचेच वाहू लागते, कुणी कुणाला वाहू पण लागत नाही ह्यांच्यात, लई आलं की बाबा, आहे का नाही. पाय भर का चालू आहे. हे बघा असं हा अवस्था किती बेकार आहे, कारण पाणीच हा तळ्यात वाटणी त्याच्यामुळे लईच परेशानी होती, दरवर्षीच एवढी हाल होती. तर हे बघा चालू आहे आता, अर्धी वाटणी झाली गोळा करून. हे 5-6 काकरा राहिल्यात कडीच्या काढायच्या, तर हे एवढं वाहून झाल्याच्या नंतरच काढायचे, कारण हे होते ना आबाळ, आता दिवस मावळत आलाय, आबाळ पण आलेले, त्याच्यामुळे व्हायला पण सुरू केले, कारण चार चार काकऱ्या घेऊन स्पीडने काढतात, कारण लई फास्ट करता. कसं पाणी गळत ह्या का कटुड्यात ना का, हे बघा इतकं पाणी गळत का ह्याच्यातून बघा, कारण किती थोडं भिजलं, कारण शेतकऱ्याची एवढी अवस्था बेकार आहे की विचारूच नका तुम्ही, कारण केल्याशिवाय पर्यायच नाही आहे ना.
बघ ते पाणी कसं गळत आहे बघ. आणि ते तसंच गोळा केलं त्यांनी तर.
हे बघा इतके हाल निघते.
हे किती माणसं आहेत मस्त. 1, 2,
तर 18 माणसं तर एकूण हो का, टोटल 18 माणसं आहेत आज. तर आज झाली बघा तळ्यातली वाटणी.
7, 3, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 नाही ग की.
हे बघा हे दुःख फक्त शेतकऱ्याच्या नशिबालाच आले, कारण शेतकऱ्यांनी नाही पिकले तर काय खाता, त्याच्यामुळे हे करणं भागच आहे, कारण पर्यायच नाही आम्हाला. तर शेतात एवढं हे करावं लागते. हे बघा इतका चिखल आहे असा, आणि एवढ्या चिखलातून हे न्यावं लागतं आणि काढायला पण लागतं, आणि पाण्यातून जाताना ढसकटं पण लागण्याची भीती आहे ना, कारण काढलेले जे बुडके असतात ते खालीच असतात ना, तर ते पाण्यातून चालताना दिसत पण नाही, तर कधी कधी पायाला पण लागते, तर एक दोघाच्या पायाला पण लागले, कारण चिखलच तेवढा आहे, दिसतच नाही त्यात, तर कारण पर्यायच नाही. तर ही बघा ही अशी शेतकऱ्याची अवस्था राहते.
तुम्हीच सांगा, कारण किती कष्ट आहे हे शेतकऱ्याला, म्हणजे इतकं दुःख सहन करावं लागते त्यांना. कारण हे बघा, एकट्या माणसाचं काम बी नाही, मग आता कसं बी काढणं तसं.
कसं बी काढते होतंय का? काढत नाही तुम्ही पण आले.
तरी बघा आता झालीच म्हणायचं व्हायची, होत होत आली इकडं, तर का लांब गेले पुढं वाहत वाहत आता झालीच आहे. कारण स्पीडने होतात, गठुडं बांधतात मोठे मोठे, त्याच्यामुळे पटकन उरकते. व्हायचं पण लय वेळ नाही लागत, कारण दोघं तिघं जण बांधून देतात आणि व्हायचं असं हो का. ही झाली आता वाटणी व्हायची, आता खालच्या वाटणीत गेलेत कारण व्हायला. आता ते पुढची राहिली ना तिथं गेलेत व्हायला. ही तर झाली आता, कारण मोठी वाटणी होती ना, तर ही झाली पाण्यातली आणि दुसरी पण व्हायला चालू. तर इथं फार आणून टाकायला होते, कारण आणून टाकायला लांब वाटते. तर हे बघा, तर खालच्या वाटणीत गेलेत आता सगळे लेबर पुढच्या, कारण आता ती वाटणी राहिली. तर नक्की सांगा कारण शेतकऱ्याची कशी अवस्था आहे. तर ह्या बघा अशी अवस्था राहते शेतकऱ्यांची. कारण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तरी बघा अशी अवस्था आहे. तर नक्की कमेंटमध्ये सांगा आम्हाला की शेतकऱ्याची कशी अवस्था आहे म्हणून. हे इतकं चिखलात काढावं लागते, तर तुम्हीच सांगा. तर जेवढं होईल शक्यतो तेवढा शेअर करा.